हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण हरभऱ्याची उसळ बनवणार आहोत. तर इथे मी एक कांदा मोठा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, 2-4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता इथे बघू शकता. आणि मी हरभरे असे उकडून घेतलेले आहे, त्याने उकडून घ्यायचे. तर चला मी गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल आपण तापून घ्यायचं आहे थोडं. तर इथे बघू शकता आपलं तेल तापून झालेलं आहे. आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडून झाली की आपण अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने इथे बघू शकता परतून झाला की आपण आता 2-4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. 2-4 हिरव्या मिरच्या मी अशा कापून टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने इथे बघू शकता आपण मसाले काढून घेणार आहोत. इथे मसाले आपण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि इथे मी हा 1 चमचा लाल तिखट टाकते. आता कांदा आणि मिरची आपली छान परतून झाली आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने इथे बघू शकता. नंतर आपण आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरला पण छान परतून घ्यायचे या अशा पद्धतीने. त्याचप्रमाणे आता आपण इथे 1.5 चमचा आपण आता लाल तिखट टाकायचे आहे आणि 1.5 चमचा आपण आता इथे आंबारी मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडीशी धना पावडर अर्धा चमचा. धना पावडरने एक छान स्वाद येतो आपला उसळीला. आता हे टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हे उकडलेले हरभरे टाकून घेणार आहोत. हे आपण आता हे बाजूला काढून घ्यायचे उकडलेले हरभरे आणि हे याच्यात टाकून घ्यायचे. याला छान मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये या अशा पद्धतीने. अशा प्रकारे आपण सगळे हरभरे टाकू. तर इथं बघू शकता हे उकडलेलंच पाणी मी याच्यात टाकून घेतलं. उकडलेलं पाणी मी याच्यात टाकून घेतलेलं आहे, हरभरा शिजलेलंच. तर असं हे एक मी एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं. आता याला याच्यामध्येच आपण छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशी छान आपली हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. तर अशी हरभऱ्याची उसळ तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीची हरभऱ्याची उसळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.